25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
महिलांच्या गळ्यातील दागिने जबरदस्तीने चोरणाऱ्या टोळीला अटक. सांगलीच्या LCB पथकाची मोठी कारवाई. sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात शेतात काम करत असलेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी करणारी टोळी सांगलीच्या LCB पथकाने जेरबंद केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अनिकेत उर्फ अजय राजू रजपूत वय 25, राज हनुमंत तुपे वय 20, लक्ष्मण निळू वनखंडे वय 23, तिघे राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, अंबा चौक, कुपवाड रोड, sangli अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी 3,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील उपळावी रस्त्याशेजारी असलेल्या शेतात तानुबाई काम करीत असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील मणी मंगळसूत्र हिसडा मारून चोरून घेऊन गेलेबाबत तासगाव police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत असताना police निरीक्षक संजीव झाडे यांनी नेमलेल्या पथकातील सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर टिंगरे, दर्याप्पा बंडगर, सतीश माने यांना बातमी मिळाली की यशवंतनगर ते वसंतदादा कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर तीन संशयित इसम जबरी चोरीतील सोन्याचे दागिने विक्रीसाठी आले आहेत. पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणावरून अनिकेत उर्फ अजय रजपूत तसेच राज तुपे, लक्ष्मण वनखंडे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता तसेच त्यांची अंगझडती घेतली असता अनिकेत रजपूत याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की मोटरसायकलवरून 5 दिवसापूर्वी उपळावी गावच्या हद्दीत शेतात काम करीत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोने चोरी केलेले होते. तसेच मणी मंगळसूत्र हे 15 दिवसापूर्वी आरवडे, तालुका तासगाव येथे रस्त्यावरून चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून मिळवलेले होते. तसेच मिनी गंठन हे अनिकेत रजपूत व लक्ष्मण वनखंडे यांनी मिळून 2.5 महिन्यापूर्वी गौरगाव, तालुका तासगाव येथील महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून चोरी करून मिळाले असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली आहे. मिळालेल्या दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांनी जप्त केलेली असून पुढील तपासकामी तासगाव police ठाण्याकडे यांना वर्ग करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, police हवालदार सागर टिंगरे, दरिवा बंडगर, सतीश माने, अनिल कोळेकर, नागेश खरात, सागर लवटे, मच्छिंद्र बर्डे, अतुल माने, संदीप नलावडे, अमर नरळे, अमीर शाह फकीर, संदीप गुरव, सोमनाथ गुंडे, उदय माळी, बसवराज शिरगुप्पी, महादेव नागने, विक्रम खोत, केरबा चव्हाण यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.